आर्किटेक्चर पासून बोलवा, तुमच्या सोसायटी बोलवा, तुमच्याकडे जे त्याचा प्लॅन आहे त्यापासून बोलवा, मी सोल्युशन करतो.
नाही, बिल्डिंगचं
शनिवारी मी येतो, शनिवारी येतो तुमच्याकडे. शिवसाहेब शनिवारी यांच्याकडे शनिवार सुट्टी आहे मला, त्याच्यामुळे मी
शनिवारी आम्ही तुमच्याकडे येतो. आपण
चालेल
वेळ देऊ शकेल. तुम्ही प्लॅन करा आणि पाडायचं असेल ना, मी जेसीबी घेऊन तुमच्या पण बिल्डिंग पाडायची, त्यानं जर चुकीचं बांधलं असेल पाडणार मी.
विभागालाही बोलवून घेऊ आणि पॉज.
ही जे तयारी असेल ना तर मी येईल, तर मी येईल, हा तर मी येईल.
नाही नाही, पण एक एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट, मला एक सांगा, तुम्ही बिल्डिंग पाडायचं का गोष्ट करताय?
बिल्डिंग नाही, त्याचा अनधिकृत असेल तर मी सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करेन.
नाही नाही, हे चुकीचं आहे तुमचं बोलणं.
शनिवारी बोलू, म्हणजे तेच सांगतोय, प्रत्येकाने दुसऱ्याच्या हातावर नाही ना करायचं.
तुम्ही बिल्डिंग पाडायची कशाला गोष्ट करताय?
नाही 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 दादागिरी
म्हणजे तुम्ही काय, हे दादागिरी झाली.
डॉक्टर साहेब, आम्ही काय सांगतोय तुम्हाला, आम्ही
नाही, जे वस्तू सांगतोय
नाही, हे नोट करून घ्या.
पाहायला येतो.
तुम्ही बिल्डिंग
नोटीस करून घेतो ना.
तुम्ही ऐका,
पाडायचं म्हणजे कसं बोलताय?
बिल्डिंग नाही, जे अनधिकृत आहे ते पाडेल म्हणलं मी, बिल्डिंग नाही म्हणलं.
अनधिकृत पाडा ना तुम्ही, तुम्ही घेताय का?
नाही नाही, ज्या गोष्टी आहेत ना,
नाही नाही, हे
आम्ही.
चल
बिल्डिंग पाडायचं म्हणजे
ठीक आहे, तुम्हाला ते अशातला भाग नाही.
सर, बिल्डिंग पाडायचं हे तुमचं बोलणं चुकीचं आहे, असं नाही बोलायचं.
नाही नाही, बोलणं झालं ना, आता बाद झालं ना, ऐकलं ना, ऐकलं ना. माझा आवाज एवढा आहे ना की या पूर्ण बिल्डिंग ह्याच्यात जाईल. बोलत नाही याचा अर्थ हा नव्हे.
सर, सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
विषय संपला ना आता.
जरा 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 विषय थांबवा, बाकीचे पण विषय आहेत.
गटाराची रुंदी आहे तशी कर, एवढं मी सांगितलं. हे मी नावासहित आणि कुठं आहे हे दाखवतो.
हे तुम्ही बोलणं हे चुकीचं आहे.
हा ठीक आहे, झालं, तुमचं ऐकून घेतलं.
नाही, हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
हे हा ठीक आहे, हा ठीक आहे, हा चल, शेवटचं बोला फक्त, कारण
हे बिल्डिंग पाडीन म्हणजे काय झालं तुमचं?
मी शेवट जरा 2-3 मुद्दे लिहून आणलेले आहेत, जरा सगळ्यांनी लक्ष दिलं तर फार बरं होईल.
की आम्हाला
दोन.
असेल किंवा ग्राम त्याचं नाव काय झालं ग्रामसेवकाचं, की जे काही ग्राम अधिकारी काय, किंवा तर आपण पोलीस पाटील यांना बोलवले, कृषी सहाय्यक यांना बोलवले, की या लोकांनी गाव लेवलला एक या लेवलची मिटिंग घ्या पहिली, की जेणेकरून त्याचे रेकॉर्ड तयार.